आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ॲमेझॉन Prime available सात असे मराठी चित्रपट सांगणार आहे जे की तुम्ही एकदा नक्की बघायला हवेत. आणि यामधला एक असा चित्रपट आहे जो याच वर्षी रिलीज झालेला होता आणि आत्ताच ओ टी टीवर आलेला आहे. तर तो चित्रपट कोणता आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब नक्की करून द्या. आपल्या सातव्या नंबरवर जो चित्रपट आहे ना त्या चित्रपटाचं नाव आहे आठवणी. हा चित्रपट आला होता दोन हजार तेवीसमध्ये. यामध्ये आपल्याला राहुल नावाच्या एका फिल्म रायटरची गोष्ट बघायला मिळते, ज्याला की एक दिवशी एक वॉलेट मिळतं आणि त्या वॉलेटमध्ये त्याला एक पत्र मिळतं. आता ते पत्र कोणाचं आहे आणि ते पत्र त्याला त्याची फिल्म स्टोरी लिहिण्यामध्ये कसं इन्स्पायर करतं, कशी मदत करतं हे जाणून घ्यायसाठी तुम्हाला हा चित्रपट बघावा लागतो. आणि जर तुम्हाला लव्ह स्टोरीवाले चित्रपट आवडत असतील ना तर मी तुम्हाला नक्की म्हणेल की हा चित्रपट तुम्ही एकदा नक्की बघा. खूपच असा सुंदर चित्रपट आहे जो तुम्हाला नक्की आवडणार आहे आणि हा चित्रपट तुम्हाला Prime video वर बघायला मिळून जाईल. आपला पुढचा जो चित्रपट आहे ना त्या चित्रपटाचं नाव आहे डेट भेट. हा आला होता दोन हजार तेवीसमध्ये. या चित्रपटामध्ये आपल्याला बघायला मिळतं की अनन्या पंडित नावाची एक मुलगी असते आणि तिच्या घरचे तिच्यासाठी एक मुलगा शोधतात ज्याचं नाव असतं रोहन, जो की एक सॉफ्टवेअर इंजिनियर असतो आणि यू केमध्ये सेटल असतो आणि त्याला भेटण्यासाठी अनन्याला यू केला जावं लागतं. आता अनन्या यू केला गेल्यानंतर तिच्या रोहनसोबत काय बोलणं होतं आणि त्यांचं लग्न होतं की नाही हे सर्व जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा चित्रपट बघावा लागतो, जो की एक चांगला कॉमेडी ड्रामा रोमॅन्स चित्रपट आहे ज्यामध्ये तुम्हाला खूप चांगली कॉमेडीसुद्धा बघायला मिळते आणि हा सुद्धा तुम्हाला Prime video वर बघायला मिळून जाईल. आपला पुढचा जो चित्रपट आहे ना त्या चित्रपटाचं नाव आहे ए बी आणि सी डी. हा चित्रपट आला होता दोन हजार वीसमध्ये. यामध्ये आपल्याला बघायला मिळतं की चंद्रकांत देशपांडे नावाचे एक वयस्कर व्यक्ती असतात जे आपल्या कुटुंबासह राहत असतात, पण त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांना हवा तेवढा सन्मान मिळत नाही. पण ही गोष्ट तेव्हा बदलते जेव्हा सर्वांना कळतं की त्यांचे जे क्लासमेट होते म्हणजेच वर्गमित्र जे होते ते अमिताभ बच्चन आहेत आणि हे त्यांच्या घरातल्यांना कळाल्यानंतर त्यांचे जीवनच पलटून जातं. पण यानंतर एक प्रॉब्लेमसुद्धा होतो. आता तो प्रॉब्लेम काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा चित्रपट बघावा लागेल. पण हा चित्रपटसुद्धा खूप चांगला कॉमेडी ड्रामा चित्रपट आहे आणि हा चित्रपटसुद्धा तुम्हाला ॲमेझॉन Primeवर बघायला मिळून जाईल. आपला पुढचा जो चित्रपट आहे ना त्या चित्रपटाचं नाव आहे विक्की वेलिंगकर. हा चित्रपट आला होता दोन हजार एकोणीसमध्ये. हा एक सायफाय चित्रपट आहे ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं की विक्की नावाची एक तरुणी असते जी की एक कॉमिक बुक आर्टिस्ट सुद्धा असते. एके दिवशी तिच्या मैत्रिणीची कोणतरी हत्या करून देतं. तिची हत्या केलेली आहे ना तो विक्कीला सुद्धा मारायला बघतो आणि विक्कीला मारून सुद्धा टाकतो. पण विक्की एका टाइम लूपमध्ये अडकलेली असते ज्यामुळे तो व्यक्ती तिला जेव्हा जेव्हा मारतो तेव्हा तेव्हा ती एक दिवस मागे येते. तर आता विक्की त्या टाइम लूपमध्ये कशी अडकली आणि तिथून बाहेर कशी पडेल आणि नेमका तो हत्यारा कोण आहे जो आणि नेमका तो हत्यारा कोण आहे जो विक्कीला मारायचा प्रयत्न करताय, या सर्व प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा चित्रपट बघावा लागेल, जो की खरंच एक चांगला सायफाय मराठी चित्रपट आहे आणि मराठीमध्ये असे चित्रपट जास्त तर बनत नाही. आणि जर तुम्हाला मराठीमध्ये असं काहीतरी नवीन बघायचं असेल तर मी म्हणेल की तुम्ही हा चित्रपट एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला हा चित्रपटसुद्धा ॲमेझॉन Primeवरती बघायला मिळून जाईल.
आपल्या तिसऱ्या नंबरवर जो चित्रपट आहे ना त्या चित्रपटाचं नाव आहे ट्रिपल सीट, जो की दोन हजार एकोणीसमध्ये आला होता. आणि या चित्रपटाची गोष्ट जी आहे ती एका मिस कॉलवर आधारित आहे. कृष्णा नावाचा एक व्यक्ती असतो, त्याला एके दिवशी एक मिस कॉल येतो आणि तो मिस कॉल त्याच्या संपूर्ण जीवनच पालटून टाकतो. आता ते कसं होतं आणि का बरं होतं हे सर्व जाणून घ्यायसाठी ते तुम्हाला चित्रपट बघायला लागेल. पण हा एक लव्ह ट्रायंगल असलेला लव्ह स्टोरी चित्रपट आहे जो की तुम्हाला ॲमेझॉन Prime बघायला मिळून जाईल. आपल्या दुसऱ्या नंबरवर जो चित्रपट आहे ना त्या चित्रपटाचं नाव आहे कॉफी आणि बरंच काही. हा चित्रपट आला होता दोन हजार पंधरामध्ये आणि जर तुम्हाला लव्ह स्टोरीवाले चित्रपट आवडत असतील ना तर हा चित्रपट तुम्हाला खूपच जास्त आवडणार आहे, कारण की हा खूपच सुंदर आणि अप्रतिम तऱ्हेने बनवला गेलेला एक लव्ह स्टोरी चित्रपट आहे जो तुम्ही एकदा नक्की बघायला हवा, कारण की यामध्ये प्रेमाचा जो निरागसपणा तुम्हाला दाखवण्यात येतो ना तो बघायला तुम्हाला खूप चांगलं वाटतं आणि खूप मजासुद्धा येते. आणि त्यामुळे मी या चित्रपटाची स्टोरी तुम्हाला सांगणार नाही आहे, फक्त म्हणेल की हा चित्रपट तुम्ही एकदा जाऊन बघा, तुम्हाला खरंच खूपच सुंदर असा चित्रपट वाटणार आहे आणि तुम्हाला नक्की आवडणार आहे. हा चित्रपट तुम्हाला Prime video किंवा डिझनी प्लस हॉटस्टार या दोन्ही प्लॅटफॉर्मवर बघायला मिळून जाईल. आपला पहिला जो चित्रपट आहे ना त्या चित्रपटाचं नाव आहे पाणी, जो की आताच दोन हजार चोवीसमध्ये आलेला आहे. आणि यामध्ये आपल्याला नागरवाडी नावाच्या एका गावाची गोष्ट बघायला मिळते जिथे पाण्याची खूपच जास्त टंचाई आहे आणि त्या गावात हनुमंत केंद्रे नावाचा एक व्यक्ती राहत असतो. त्याचं की एका मुलीशी लग्न ठरवण्यात येतं पण ते तुटतं, कारण की त्याच्या गावामध्ये पाण्याची खूपच जास्त टंचाई असते. म्हणून तो हे ठरवून घेतो आणि वचन देतो की मी लग्न याच मुलीशी करणार आणि ते पण आपल्या गावामध्ये पाणी आणल्यानंतर. तर तो खरंच त्याच्या गावामध्ये पाणी आणू शकेल काय आणि हे करण्यामध्ये त्याला कोणकोणत्या समस्यांना सामोरे जावे लागेल, या सर्व गोष्टींसाठी तुम्हाला हा चित्रपट बघावा लागतो. आणि हा चित्रपट एका सत्य घटनेवर आधारित आहे, त्यामुळे मी म्हणेल की या चित्रपटाला एकदा नक्की बघा. हा मस्ट वॉच चित्रपट आहे आणि हा चित्रपट आता तुम्हाला ॲमेझॉन Prime बघायला मिळून जाईल. तर हाच होता व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये एकदा नक्की कळवा. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, टाटा, बाय.